शेतकरी बंधूंना नमस्कार. आपण टरबुजाच्या प्लॉटमध्ये आहोत. या टरबुजाच्या प्लॉटमध्ये मिरची पण आहे आणि जवळपास 60 दिवसाचा प्लॉट झाला. हे बघा, असं सेटिंग झालेली आहे. जवळपास 1 किलो 2 किलोचे फळं आहेत आणि फळं असल्यानंतर हे बघा, हे असा जो प्रॉब्लेम येतो, खेंडे बांडे होणे, कुठं साईज वाढते, कुठं लहान राहते, तर हे कॅल्शियमची कमतरता जास्त प्रमाणात याला जाणवते. त्याच्यामुळे याप्रमाणे हे फळं होत राहतात. तर त्यासाठी कॅल्शियमचं प्रमाण वाढवा. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम हा पुन्हा तसाच आहे की हे सुद्धा काय होते, किंवा एखाद्या वेळेस आपण जो खताचा डोस देतो, आपण विचार करतो लहान मोठ्या फळाचा आणि त्याच्यासाठी आपण 13-40-13 खत देतो आणि जे लहान फळं असतात त्यांना ते सहन होत नाही आणि तिथं ते चिमून जातात आणि वाकडे तिकडे होतात. त्याचंच एक उदाहरण हे बघा, असं हे ह्याप्रमाणे हे लहान फळाला असा प्रॉब्लेम होतो, कारण ते खत तिथं सहन होत नाही. त्याच्यामुळे <clears throat> देताना लहान फळाचा विचार करू नका. जर मोठ्या फळाची साईज तुम्हाला वाढवायची असेल तर मग लहान फळाचं नुकसान होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण जे काही अशा फळांना जे खत आवश्यक आहे ते 13-40-13, कॅल्शियम नायट्रेट, त्यानंतर एखाद्या वेळेस 05234, पण जास्त 05234चा वापर केल्यानंतर वेल बसतात, तेव्हा आपण जास्त 05234चा वापर करू नका. शेवटच्या 10 दिवसामध्येच 05234चा वापर करा. म्हणजे काय होईल, 05234 जास्त दिल्याने वेल बसून जातील आणि वेलींची क्वालिटी घसरून जाईल, वेली फिकट पडतील, कुठं कुठं वाळायला लागतील. म्हणून जास्तीत जास्त 13-40-13, कॅल्शियम नायट्रेट, 13-045 या खतांचा वापर करा. आणि सोबत एखादं ॲमिनो ॲसिड बेस एक 50% इसाबियन असेल, वनिताचा हायकॉन 60 असेल, यासारखी टॉनिकं सोडा, जेणेकरून वेलींचा हिरवेपणा टिकून राहील आणि वेली ह्या खराब होणार नाहीत. त्यासाठी हे बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग खूप छान आहे. हे सागर किंग प्लस आहे ही व्हेरायटी. तर अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. पूर्ण सेटिंग झालेल्या जवळपास आता 60 दिवस झाले. आता 20 ते 25 दिवसात हा पूर्णपणे प्लॉट तयार होतो. तर <clears throat> भावाचा जर विचार केला तर यावेळेस सध्या 9 रुपये 10 रुपये भाव आहेत.
हे बघा, हे फळ पहा असे झाले, जवळपास 2-2.5 किलोचं फळ आहे. परंतु सगळे फळं सारखे येत नसतात, मागं पुढं आहेत. पण जेव्हा हार्वेस्टिंगला प्लॉट येईल त्यावेळेस प्लॉट हा पूर्ण एकसाथच येईल. तोपर्यंत जे फळं मॅच्युअर आहेत ते मॅच्युअर होतील आणि जे अनमॅच्युअर आहेत ते सुद्धा मॅच्युअर होतील. म्हणजे जे खताचे डोजेस आपले सुरू राहतात त्यांना जे खत आपण सोडतो ड्रीपद्वारे ते त्यांना पोषक <clears throat> मिळत राहते आणि त्याची साईज हळूहळू वाढत राहते. तर शेतकरी मित्रांनो, टरबूज खरबूजविषयी आपल्याला कुठलीही अडचण असेल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचं अडचण असेल तर आपण यूट्यूबच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. आणि या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.